हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि जरा कॅमेऱ्यावर धूळ बसल्यासारखी दिसते. आपण भेटत आहोत दिवस मावळताना आणि संध्याकाळचा तुम्हाला नजारा दाखवते. एवढा सुंदर दिसतोय ना तो सूर्य, असं वाटतंय टोमॅटो टोमॅटो सुद्धा त्याच्या पुढे फिका पडेल. हे बघा दिसतोय कसा, वाव, एक नंबर दिसतोय. तर गेलेला आहे दिवस मावळायला आणि मी चालली गौऱ्या आणायला, चुलीमध्ये घालायसाठी गौऱ्या आणायला चालली. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेतातलं काही विशेष नाही, घरचंच काम आहे. आणि तुम्ही म्हणाल दिवस मावळताना ब्लॉग बनवायला घेतला हिने, तर कारण आज बनवणार आहे काहीतरी चमचमीत, तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि ह्या बघा गौऱ्या आमच्या, कलवड संपलाय सगळा. ह्या राहिलेल्या गौऱ्यांना बाळव्या लागलं, तर आता ह्याच्यातलेच निवडून निवडून काढते. चूल पेटवणीला जरा बऱ्या पडते ह्या गौऱ्या. तुमच्याकडे लावतात का अशा कलवड्याला गौऱ्या? ही बघा मनीमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये माझं ठरलं होतं छान तांदळाच्या भाकरी बनवायच्या, पण त्याचं झालं असं की काय झालं माहिती का, एकाएकीतच घरातून अण्णा पण गेलेत मामाच्या घरी त्यांच्या, आणि शेरू पण गेलाय. शेरू बोंबलत हिंडते दोन तीन दिवस झालं कुठल्या कुत्रीच्या पाठीमागं काय माहिती. मग आहे ना सकाळचं जेवण संध्याकाळी शिल्लक पडायला लागले, डोक्यावर उचलते पाठी. तर सकाळचं जेवण संध्याकाळपर्यंत शिल्लक पडायला लागले. सकाळी पाचच भाकरी केलत्या अवघ्या बाजरीच्या, आणि त्या तशाच पडलेल्या, त्याच्यातनं ती दोनच भाकरी संपलेल्या आहेत. तर मग तांदळाच्या भाकरी कॅन्सल केल्या आणि सकाळच्या भाकरी आहेत तर माझ्यासाठी थोडा खिचडी भात बनवते. तीन भाकरी आहेत ना सकाळच्या, खिचडी भात थोडा बनवते आणि हे करते काय चौधरी साहेबांसाठी चमचमीत अशी आज बोंबलाची चटणी करणार आहे. तर तुम्ही सोबत राहा. चूल पेटू घातली इकडं बघा, ईशा पाटी उतरवली. तर चला बोंबलाच्या चटणीची मी तयारी करून ठेवलेली. मला वाटलंच होतं की मी पाणी भरेपर्यंत थोडं काम करेपर्यंत अंधार होईल, म्हणून मी पटापट तयारी करून ठेव ठेवली होती भाजीची. अजून गुरे इकडे बांधायचेत, पण मी बोंबलाच्या चटणीला जास्त वेळ लागत नाही म्हणून मी पटकन बनवून घेते. आणि आज काही चहा बनवत बसणार नाही, कारण चहा पीस तो उशीर होईल. मग चौधरी साहेब आज घरीच होते, गेलेत गिनी गोल गवत आणायला. मग मी चौधरी साहेब आल्यावर चहा बनवेल. तर चला आपण सुरुवात करूया. तर आपली मस्त अशी चूल पेटलेली आहे, नमन तर झालंय, अंधार पडायला लागला. रेसिपी खूप सोपी आहे, वेळ नाही जास्त लागणार.
हा तर बोंबलाची चटणी बनवण्यासाठी मी काय काय घेतले पहिले तुम्हाला दाखवते. हे बघा, टोमॅटो घेतलाय, लसूण घेतलाय, कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं अद्रक घेतलंय चवीपुरतं, कारण एकट्यापुरतीच मला बनवायची. अर्धा टोमॅटोच कापून घेतलाय, एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलाय, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दिसते ना हो. आणि इकडे बोंबील घेतलेले आहेत. तर बोंबील पहिले आपल्याला तुकडे करून घेतलेले आहेत असे बोंबलाचे छोटे छोटे. तर हे बोंबील पहिले आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर सर्वात आधी आपल्याला हे बोंबील धुवून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे बघा दोन तीन पाण्याने. बोंबलाची चटणी खरं तर तांदळाच्या भाकरी बरोबर खूप छान लागते, पण काय करणार आता, सकाळच्या भाकरी शिळ्या आहेत ना माझ्या, म्हणून मग. आणि त्या शिळ्या भाकरी ना असं काहीतरी चमचमीत जेवण असलं तर त्याच्या निमित्ताने जातात, नाहीतर मग जात नाहीत. आणि मी काय, मी बाजरीची भाकर दुधामध्ये खाते, मला आवडते, पण चौधरी साहेब आमचे दूध त्यांना आवडत नाही जास्त खायला भाकरीसोबत, म्हणून मग त्यांच्यासाठी हे बनवायचं. तर मी माझ्यासाठी खिचडी भात बनवणार आहे सोबतीला, दूध भाकर आणि खिचडी भात. आणि हे चौधरी चौधरी साहेबांचा हा मेनू आहे जेवणातला. तर हे आपल्याला आधी असे धुवून काढायचे. ह्याचा ठेचा पण असतो, पण हा मी आज ठेचा नाही बनवते. मी जसं आपण कांद्याची चटणी, टोमॅटोची चटणी बनवतो ना, तसं मी आज बोंबलाची चटणी बनवते. ठेचा वेगळा असतो, हिरवी मिरची घालून केलेला, आणि ही चटणी बनवते. तर हे बोंबील बघा असे छान स्वच्छ धुवून झालेले आहेत, बघा कसे मस्त निघलेत बोंबील एकदम. बोंबलाला धुवायला लागतं चांगलं, कारण बोंबलामध्ये ना ती समुद्रातली ही असते ना खर, पाण्यातली, नदीच्या पाण्यातली किंवा समुद्रातली कुठलीही बोंबील असू देत, पण ती थोडीशी रेती असते ना त्याला, खर असते, त्यामुळे ते स्वच्छ धुवून घ्यायला. त्यासाठी सर्वात आधी तेलात बोंबील तळून घ्यायला लागतात बरं का. माझी आता कढई जरा जास्तच तापलेली, तर माझे हे थोडे बोंबील, थोडंसं तेल ओतले ना मी त्याच्यात, ते तेल कमी पडेल म्हणून मी दोन वेळा करून. हो हे बाबा सरपून नाही द्यायची मला.
तर बघा थोडेसे फ्राय करून घ्यायचे बरं का, जास्त काय आपल्याला ते भाजून नाही करपून नाही द्यायचे. ते बघा असे या पद्धतीने. ते राहिलेले आता परत एकदा टाकते. ही रेसिपी मला माझ्या आगरी मैत्रिणीने शिकवलेली होती बरं का. मुंबईमध्ये माझ्या शेजारी राहायला होती ना आणि पक्की मैत्रीण होती, तिने शिकवलेलं मला ही बोंबलाची चटणी. छान असे तळून घेतलेले बोंबील. आता कढई उतरून ठेवते. तर मंडळी हे बघा छान असे बोंबील तळून घेतलेले आहेत. आता काय करते, हा, हा लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हे बोंबील सगळे एकत्र वाटून आणायचे आपल्याला. हे सगळे एकत्र वाटून आणायचे. तर मी उखळातून पटकन वाटून घेऊन येते.
तर मंडळी हे बघा.
हे असे जाडे भरडे बोंबील वाटून आणायचे. कसे वाटलेले आहेत बघा, सुंदर असे वाटलेले आहेत. आणि लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीमुळे त्याला अजूनच असा मस्त घमघमाट सुटलाय ना त्याचा. तर आता ही आपण कढई चुलीवर मांडू. जाळ कमी झालेला जाळ घालते. तर मंडळी जे शिल्लक राहिलेलं होतं तेच तेल घेतलेले मी ह्याच्यात. आणि तेल छान गरम झालेलं आहे आपलं. फोडणीला काय नाही घालायला लागत याला विशेष, फक्त हळद, मीठ, मसाला जे तुम्ही रोज जेवणात वापरता तेच. आणि कांदा काय फक्त फक्त थोडा मऊ करून घ्यायचा आहे, त्याला करपवून द्यायचा नाही किंवा चांगला भाजून घ्यायचा नाही, फक्त मऊ झाला पाहिजे कांदा तेलामध्ये. कांदा मऊ झालेला आहे आपला. टोमॅटो घालते मी. कांदा आणि टोमॅटो मऊ व्हावा म्हणून थोडंसं मीठ घालते त्याच्यात. मीठ घातल्यामुळे पटकन मऊ होतो बरं का. आणि मीठ जरा बोंबील करताना बोंबलाला हिशोबाने मीठ घालायचं, कारण बोंबलामध्ये मीठ जास्त टाकत नाहीत, त्याआधीच थोडं मिठाचं प्रमाण असतं त्याच्यामध्ये. तर झालेलं आहे कांदा आणि टोमॅटो आपला मऊ झालेला आहे. थोडीशी हळद,
तुमचं युट्यूब चॅनल आहे ना, गडबडीत होती पुढं आणखी मिळाली लांबच माझ्याकडे बघून खाता खाता मी म्हणले हा.
थोडासा मसाला, वाव, एक नंबर कलर आलेला आहे. आणि हे वाटून घेतलेले बोंबील. तर हे अशा पद्धतीने दिसतोय आपला बोंबील. Okay okay okay. तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया अजून, कारण मग अशी मी फक्त कांदा नरम होण्यासाठी मीठ टाकलेलं. आणि ह्याला थोडासा पाण्याचा हलकासा शितोडा देऊन घेऊया, म्हणजे थोडंसं लपथपीत होईल. हे एकदम सुक्कं पण बनवतात, पण बाजरीच्या भाकरीसोबत खायचे ना. आता याला काहीच करायची गरज नाही, फक्त उतरायचं चुलीवरून आणि झाकून ठेवायचे.
करू का?
तर मंडळी अशा पद्धतीने बनवलेली आहे बोंबलाची चटणी. आणि मी कितीही प्रयत्न केला ना की मी अंधार पडायच्या आधी पटापट आवरेल, पण माझं काही उरकत नाही. तर खूप सुंदर अशी बोंबलाची चटणी झालेली आहे बरं का. आणि अंधारच झाला राव आता, <laughs> दिसत नाहीये. बघा ही अशी मस्त रसरशीत अशी आणि चमचमीत बोंबलाची चटणी झालेली आहे. तर प्लेटमध्ये सर्व केली असती, पण चौधरी साहेब नाहीत आता खायला इकडे, म्हणून आपली साधी भाजी <laughs> पण छान झालेली बरं का, सुंदर झालेली आहे. आणि आता चहा बनवते मी माझ्यासाठी. तर ही बघा बोंबलाची चटणी आणि बाजरीची भाकर. चौधरी साहेब कशी झाली?
एक नंबरच झाली.
एक नंबर झाली ना. शिळी भाकर गेली नसती दुसऱ्या भाजी बरोबर ना.
लय भारी लागते, एक नंबर लागते.
तर ना त्या बोंबलाच्या चटणीमुळे शिळी भाकर त्यांना गेली आता, नाहीतर शिळी भाकर खाल्ली नसती, म्हणले असते गरम गरम भाकर कर. तर छान आहे ना आयडिया, सकाळची भाकर संपत नसेल तर हे असं बनवायचं काहीतरी चटपटीत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.